महाराज, देवीचं दर्शन घेतलं आज, काय मागितलं?
अ, मार मोठ्या दौऱ्याला सुरुवात करताय आपण. अ, उद्या एक चांगली पाहणी असणार आहे पक्षाच्या दृष्टीनं.
नाही, कोल्हापूर छत्रपतींची, सातारा छत्रपतींची हे कुलदैवत आहे आणि अ, कोल्हापूर छत्रपती घराण्याच्याकडून आज ही पहिला अभिषेक, पहिला निवेद, पहिली पूजा ही नेहमी केली जाते.
त्याला बंद करायला सांगू होती मागं.
आजपर्यंत ती परंपरा तीच चालू आहे. अ, मी उद्या अ, नांदेड, हिंगोली, परभणी ह्या ओला दुष्काळाच्या पाहणीसाठी निघालो होतो आणि मला असं वाटलं की आपण अ, स्वराज्याची सुरुवातसुद्धा अ, अ, देवीचं दर्शन घेऊन करावी आणि म्हणून अ, आज देवीचा आशीर्वाद घेतला आणि अ, खऱ्या अर्थाने सुसंस्कृत सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी मला ताकद द्यावी हे दर त्यांना अ, म्हणजे ही मागणी म्हणा किंवा काही म्हणा, पण अ, आशीर्वाद घेऊन मी निघालो.
अ, महाराज.
मला फोन करा आता. कसं फोन करायचं मला तुम्ही सांगा आता मी करतो. चौऱ्याण्णव बावीस ट्रिपल झिरो एकशे चोवीस.